भारताच्या लेकानं आज अंतराळात झेप घेतली आहे. ही गोष्ट देशातील प्रत्येकासाठी अभिमानास्पद आहे. भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांनी ए एक्स फोर या मोहिमेद्वारे आंतरराष्ट्रीय अंतराळात झेप घेतली आहे. तर जाणून घेऊयात शुभांशु शुक्ला यांच्याबद्दल. शुभांशु शुक्ला हे मूळचे लखनौचे असून त्यांनी एन डी एमध्ये पदवी मिळवली आहे. एकोणीसशे नव्याण्णवच्या कारगिल युद्धातून प्रेरणा घेत ते सैन्यात भरती झाले. दोन हजार सहाला त्यांची नियुक्ती भारतीय वायुदलात लढाऊ वैमानिक म्हणून करण्यात आली. तेरा वर्ष उत्कृष्ट कामगिरी केल्यानंतर दोन हजार एकोणीसला विंग कमांडर त्यांना बनवले गेले. याच दरम्यान I A एफच्या अंतराळवीर निवड प्रक्रियेसाठी त्यांची निवड करण्यात आली. यानंतर त्यांनी रशियातील गागरीन ट्रेनिंग सेंटरमध्ये त्यांचं अंतराळ प्रशिक्षण पूर्ण केलं. दोन हजार चोवीसला त्यांची नियुक्ती ग्रुप ऑफ कॅप्टन म्हणून करण्यात आली आणि याच दरम्यान ए एक्स फोर मोहिमेसाठी पायलट म्हणूनही त्यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. आणि आज पंचवीस जून दोन हजार पंचवीसला ए एक्स मिशन फोरच्या अंतर्गत I S एसकडे ते रवाना झाले आहेत.